शिवसेनेच्या माध्यमातून जनतेची प्रामाणिक सेवा करणारे मंगेश पांडुरंग पवार. जनतेसाठीच आपण राजकारणात काम करीत असून शिवसेनेच्या माध्यमातून यापुढेही जनतेची प्रामाणिक सेवा आपण करीत राहू असे मत मंगेश पांडुरंग पवार यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले. मंगेश पवार हे दोन हजार एकोणीस पासून जालगाव पंचायत समिती गणाचे शिवसेनेचे विभाग प्रमुख म्हणून काम करीत आहेत. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक या कालावधीत दापोली तालुक्यातील लाडघर ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून त्यांनी यशस्वीपणे काम पाहिले आहे. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे कट्टर समर्थक म्हणून मंगेश पवार यांची ओळख आहे. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा दापोली ग्रामीणचे सदस्य म्हणून ते काम पाहत आहेत. मंगेश पवार यांचा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील प्रवास हा उल्लेखनीय आणि प्रशंसनीय असाच आहे. मंगेश पवार यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असलेल्या लाडघर या गावी झाला. वडील पांडुरंग काशीराम पवार आणि आई लक्ष्मी यांनी खूप कष्ट करून मंगेश यांना लहानाचे मोठे केले आणि शिक्षण दिले. पहिले ते सहावी पर्यंत शिक्षण मंगेश पवार यांनी जिल्हा परिषद मराठी शाळा लाडघर नंबर दोन या शाळेत पूर्ण केले. सातवी ते दहावी पर्यंत शिक्षण त्यांनी V K Joshi high school Karajgaon येथे पूर्ण केले. अकरावी ते बारावी पर्यंत शिक्षण N K Varadkar college Dapoli येथे त्यांनी पूर्ण केले. लहानपणापासून मंगेश पवार यांना समाजसेवेची आवड होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन मंगेश पवार यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली शिवसेनेचे काम सुरू केले. शिवसैनिक म्हणून काम करीत असताना लाडघर या आपल्या गावाच्या विकासासाठी ते सदैव प्रयत्नशील होते. एकोणीसशे नव्वदला लाडघर ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून ते बिनविरोध निवडून आले आणि पाच वर्ष लाडघर ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिले. एकोणीसशे शहाण्णवला ते लाडघर ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून निवडून आले आणि पाच वर्षे लाडघर ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून यशस्वीपणे त्यांनी काम पाहिले. मंगेश पवार हे दोन हजार दोनला लाडघर गावचे शाखा प्रमुख बनले. शाखा प्रमुख म्हणून त्यांनी पाच वर्षे काम पाहिली. दोन हजार आठ पासून बुरोंडी गणाचे उपविभाग प्रमुख म्हणून त्यांनी काम पाहिले. दोन हजार एकोणीस पासून जालगाव ग्रामपंचायत समिती गणाचे विभाग प्रमुख म्हणून ते काम पाहत आहेत. राजवाडी सेवा मंडळ ब विभाग लाडघरचे सचिव म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. श्री शंकरवाडी लाडघर मंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. मौजे लाडघर कुणबी सेवा मंडळ लाडघरचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. कुणबी समाजोन्नती संघ बुरोंडी गटाचे उपाध्यक्ष म्हणूनही पवार यांनी काम पाहिले आहे.
कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा दापोली ग्रामीणचे सदस्य म्हणून पवार सध्या काम पाहत आहेत. बुरोंडी पंचक्रोशी व्यापारी संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून ते काम पाहतात. दापोली तालुका व्यापारी संघटनेचे सदस्य म्हणूनही ते काम पाहतात. ओम आदिनाथ वारकरी संप्रदाय मंडळ चंद्रनगर दापोलीचे ते सदस्य आहेत. होळी उत्सव क्रीडा समिती लाडघर आणि लाडघर प्रीमियर लीगचे अध्यक्ष म्हणून मंगेश पवार यांनी काम पाहिलेले आहे. मंगेश पवार यांना राजकीय, सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक या सर्व क्षेत्रांमध्ये काम करण्याची आवड असून हा वारसा त्यांना आपल्या वडिलांकडून प्राप्त झालेला आहे. मंगेश पवार यांच्या वडिलांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला लाडघर येथे किराणा मालाचे दुकान सुरू केले. ते दुकान आजही सुरू आहे. आता मंगेश पवार हेच दुकान चालवतात. तीन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत उठाव झाला तेव्हा दापोलीचे आमदार योगेशदादा कदम यांच्यासोबत मंगेश पवार यांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेत काम करण्याचा निर्णय घेतला. विधानसभा निवडणुकीत दापोली मतदारसंघातून योगेशदादा कदम यांना निवडून आणण्यासाठी पवार यांनी खूप परिश्रम घेतले. योगेशदादा कदम यांना निवडून आणण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या माध्यमातून यापुढेही जनतेची प्रामाणिक सेवा आपण करीत राहू असा विश्वास त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केलाय.